कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवाचा आणि परंपरेचा मानबिंदू असलेल्या शाही दसरा महोत्सवाचा थाटात शुभारंभ झाला आहे. यंदा या महोत्सवाला राज्य शासनानं राज्याचा प्रमुख महोत्सव म्हणून मान्यता दिली असून त्याच पार्श्वभूमीवर खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी दसरा महोत्सव अधिक सर्वसमावेशक आणि जनोत्सव बनवण्याचं आवाहन केलं. शाही दसरा महोत्सवाचा भव्य थाटात शुभारंभ झाला असून या महोत्सवाला राज्य शासनानं नुकताच राज्याच्या प्रमुख महोत्सवाचा दर्जा दिला आहे. उद्घाटन प्रसंगी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी दसरा महोत्सव अधिक व्यापक आणि सर्वसमावेशक जनोत्सव बनवण्याचं आवाहन केलं. दसरा चौक इथं झालेल्या या कार्यक्रमाला खासदार धनंजय महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. म्हैसूरप्रमाणेच कोल्हापूरचा दसरा महोत्सवही देशातील एक महत्त्वाचा उत्सव ठरावा यासाठी प्रयत्न होणं गरजेचं असल्याचं खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी सांगितलं. पर्यटक वाढीसाठी दळणवळणाच्या साधनांची होत असलेली प्रगती अधोरेखित केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दसरा महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. उद्घाटन सोहळ्याचा प्रारंभ दीप प्रज्वलनानं झाला. राज्यगीतानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रास्ताविकातून दसरा महोत्सवातील विविध कार्यक्रमांची माहिती दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील हॉटेल मालक संघटनेचा महोत्सवातील विशेष योगदानाबद्दल यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी खास आकर्षण ठरले ते गाथा शिवशंभूची या नाट्यमय कार्यक्रमाचे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रसंग, नृत्य, गाणी आणि मर्दानी खेळ यांचा समावेश असलेल्या या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी दाद दिली आहे. स्थानिक शंभर कलाकारांचा सहभाग असलेल्या या कार्यक्रमाचं दिग्दर्शन स्वप्नील यादव यांनी केलं. शाही दसरा महोत्सवाच्या भव्य उद्घाटनामुळे कोल्हापूरकरांसह राज्यभरातील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय.